तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज बोरकवडी मैदानात भुंगा तसंच नियोजन झालं नाना नमस्कार नमस्कार काय बिनजोडला तीन फेऱ्या पळतात कसं काय नियोजन सगळं बरं सगळीकडे पळायचं बर आजचं कसं काय झालं नियोजन सगळं आजचं नियोजन अगोदर बरं म्हणजे शर्यत पूर्वी जुळलेली का शर्यत शर्यत आधी जमली होती अर्धा दिवस आताच महाग कुठं आपला किती दिवसापूर्वी पहाड्यात पळावा का सोडला महाराष्ट्र केसरीच्या पाहिजे म्हणजे गॅप सुद्धा भेटते म्हणताय बरोबर आहे का गॅप बी आज किती वर्ष शेअर होती कोणावर पाळा नक्की जो लक्ष्मण रावरजी मेवनात पांढरा सरपंच पांढरा म्हणते त्यांच्या वयालावर पळा शिर्डीचा शिर्डी शिर्डीचा बैल होता किती रकमेवर शरीरत होती शरीर मोठी होती तरी किती शरीर मोठी होती मोठी शरीरत होती बरं को कुणाविरोध कुणा कुणाबरोवर होती शरीरत जो द्वालबी म्हणून काय असं त्यांच्यावर शर्यत होती त्यांच्यावर होती म्हणजे मला भेटपीड एवढं माहीत नाही पण आज काय तर हां काय आज कोणकोणते रंग आणलेले मैदानाचं एवढा तांदा एकच आंधा ना ना तीन फेरत सुद्धा आणि म्हणजे बिंजडला पण बरोबर ठेवतोय काय सांगतो बाबा आनंद कसा ते ते नंदी आपल्याला नंदी शा, नंदीचा नंदीचा आशीर्वाद चांगला आपल्याला बरं काय कोण कोण ते एकच आले आणच आज आजही शूट सुद्धा आलेत नक्की काय शूट सुद्धा आलेत हो आज संघ असतात भावा संगत असतो जायला तिकडे आम्ही संगत असतो त्यांच्या तिकडे होते बरं तिकडेच होता तिकडून डायरेक्ट डायरेक्ट ना काय सांगतात काय होते दुखापत जास्त बघायला भेटायला लागले आजकाल जॉकीन काय सांगतो त्याबद्दल टाकते ते मला लागतो काय तुम्ही मागले सांगितलं पण आता ऐकत नाहीत ह्याबद्दल

काय फरक जाणवतो बाबा हेल्मेट घातलं काय फरक जाणवतो गाडी हात हायचा एवढं हलत काय काय सांगतात बुगा बर बद्राज बुंगा हात बद मुंबईत बी केला घाटा पहिलाच भिंज झाली पहिल्या भिंजला मुलाला मानक झाला पहिलीच भिंजवड होती आज कम, बर ला ला। नाया नाया। दर, आता मैदानाबद्दल काय सांगता कारण की आपल्या भागात बिनजोडून म्हणजे कमी कमी प्रमाणात होते बरोबर आहे का खेच पट्टीवर जास्त करून काय मैदानाबद्दल काय सांगतं मैदान चांगला पळायला खडा नाही काय नाही खड्डा नाही काय नाही मग मैदान चांगला बस आत्ता काय कोण प बारा तारखेला मैदानात आहे काय नियोजन कसं आहे काय कोण कोणत्या दिसणार आहे मैदानात हां बघू आता कसं कसं पहर गॅप त्या ज्यावर काढणार हां गरची गाडीनं पळवताना दिसत नाही जास्त आता नाही आता गरजी जास्त पळवरे गाडी पय झालं पैर्याची नाही द्यायला लागेल बर काय दिवाण कोण कोणतेस मैदानात था, बारा तारखेला कुठलं कुठलं कुठला कुठला काढायचं म्हणजे ती नियोजन करते आ, बर बरं बरं काय सांगता आज व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक ड्रायव्हरला किंवा आता बिंदूर मैदान पण इकडच्या भागात भरायला लागले जास्त प्रमाणात याबद्दल काय सांगतो किती किती गाड्या कि आज भरपूर गाड्या आल्या तुम्हाला भरपूर भरपूर चालतंय मी तुम्ही बघू शकता आज मैदानात बुंगा आला आणि आज एक मोठी बिंजोड झाली त्याचे गुलाची तर चल धन्यवाद